मुंबई ठाण्यातील घरं खरेदी करणं आता महागलेलं आहे, कारण राज्यात रेडी रेकनर दरात सरासरी चार टक्क्यांची वाढ झालेली आहे. आजपासून ही दरवाढ लागू झाली. रेडी रेकनरच्या दरात वाढ केल्यानं नेमका कुणाला फटका बसणार हे देखील पाहणं महत्वाचं आहे, कारण सर्वसामान्य घर खरेदीदारांवर याचा काय परिणाम होणार हेही पाहणं महत्वाचं आहे. याविषयी जाणून घेतलं आमचे प्रतिनिधी अरुण मेहत्रे यांनी.
राज्यामध्ये तब्बल तीन वर्षांनी रेडी रेकनरच्या दरामध्ये लक्षणीय अशी वाढ झालेली आहे. अर्थात काही शहरांमध्ये लक्षणीय म्हणता येईल, काही शहरांमध्ये एक तुटपुंजी किंवा अगदी मर्यादित स्वरूपाची वाढ झालेली आहे. आपल्यासोबत उज्ज्वल केसकर आहेत, आपला परिसर संस्थेचे अध्यक्ष आणि त्याचप्रमाणे बांधकाम क्षेत्रविषयक अभ्यासक आणि तज्ज्ञ. मला सांगा, रेडी रेकनरचे दर नेमके ठरतात कसे हे सुरुवातीला सांगा आणि मग पुढे.
डायरेक्टर टाउन प्लॅनिंग ब्रिटिशांनी स्थापन केलेलं व्हॅल्युएशन डिपार्टमेंट आहे. समजा पुण्यामध्ये गेल्या व्यवहारामध्ये बाणेरमध्ये बाणेरमध्ये रेडी रेकनरचा रेट रेट समजा सात हजार रुपये आहे, पण जर बहुसंख्य व्यवहार हे अकरा, साडे अकरा, बारा, साडेबारा हजारांनी झाले असतील आणि त्या ॲव्हरेजमध्ये असं लक्षात आलं असेल की रेडी रेकनरचा दर कमी आहे पण व्यवहार जास्त र रकमेने होत आहेत, तर स्वाभाविकपणाने रेडी रेकनरचे दर वाढवले जातात. कारण का रेडी रेकनरचे दर कमी ठेवले की रजिस्ट्रेशन चार्जेसमध्ये सरकारचं नुकसान होतं. जर पंचावन्न हजार कोटी रुपये मागच्या वर्षात सरकारला मिळाले, याचा अर्थ किमान साडेसहा ते सात लाख कोटीचा जागेचा व्यवहार गेल्या वर्षभरात Maharashtra त झाला आहे.
बरोबर.
त्यामुळे Maharashtra मध्ये आणि शेवटी सरकारचं उत्पन्नाचा स्रोतही तो आहे. आता रेट वाढल्यामुळे माझा अंदाज असा आहे की पुढच्या वर्षी सत्तर एक हजार कोटी रुपये Maharashtra शासनाला या याच्यातनं मिळू शकतात. रेडी रेकनरचे रेट वाढले म्हणजे तो किंमत वाढवणार आहे का? तर वाढवणार नाही, वाढवू शकत नाही, कारण का पुरवठा आणि मागणी याच्या त्याला विचार करावा लागतो, तौ तौलनिक अभ्यास करावा लागतो. त्यामुळे ही ओरड जी आहे ही बांधकाम व्यावसायिकांची, त्यांच्या संघटनांची जास्त असेल की सामान्य माणसाला याचा काही परिणाम होणार नाही. ग्रामीण भागामध्ये फार रेट वाढलेले नाही आहेत. व्यवहार ज्या पद्धतीने होतात आणि प्रत्येक गोष्टी सोलापूरला सर्वाधिक वाढलेत, पण त्या अर्थी त्याचा व्यवहार त्या झालेल्या व्यवहाराचा अभ्यास करून ते रेट वाढवलेले असते. एक सामान्य कार्यकर्ता, एक सामान्य नागरिक म्हणून माझ्या जीवनामध्ये रेडी रेकनरचा दर वाढला याचा काहीही तोटा नाही.
तर रेडी रेकनरची ही अगदी सहज सोपी गोष्ट, ज्यातनं शासनाच्या तिजोरीमध्ये निश्चितपणे भर पडणार आहे आणि दुसऱ्या बाजूला ग्राहक म्हणून त्याला फारशी झळ सोसावी लागणार नाहीये असं तज्ज्ञ सांगतायत. व्हिडिओ नितीन थानबोरसह अरुण मेहत्रे, Zee चोवीस तास, पुणे.